श्री दीपक शेळके, अहमदनगरचे रहिवासी, रुमॅटिक हार्ट डिझीज म्हणजेच हृदयविकाराने त्रस्त होते. त्यांना चालताना आणि जिने चढताना श्वास घेण्यात अडचण होणे, तसेच गळा आणि पोट वारंवार खराब होणे असे त्रास होत होते.
नमस्कार, मी दीपक शेळके, मुक्काम पोस्ट वाडेगाव आणि तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. 2 वर्षापूर्वी मला असा चालताना दम लागायला लागला, त्रास व्हायला लागला. म्हणून मी पुण्याला आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत, तर ते म्हटले की हार्टच्या डॉक्टरांकडे जा. तर एका नामांकित डॉक्टरांकडे गेलो, तर त्यांनी मला रुमॅटॉइड हार्ट डिसीज म्हणून सांगितलं होतं. मग त्यांचे मी फॉलो केलं, 1-2 वर्ष गोळ्या घेतल्या, तर नंतर परत त्रास व्हायला लागला. मग मी जरा थोडंसं डॉक्टर चेंज केले, दुसऱ्या एका जहांगीरच्या डॉक्टरांकडे गेलो, तिथं पण एक 2-3 महिने ट्रीटमेंट घेतली, पण काय जे गुण येईना. 2-4 वेळा 2D echo काढले.
अनेक उपचार घेतल्यानंतरही दीपकजींना होणारे त्रास कमी झाले नाहीत, त्यामुळे ते खूप चिंतित झाले.
फेसबुकवरून एक दिवस मला सरांचं मॉडर्न हॉस्पिटलविषयी मी माहिती वाचली आणि डायरेक्ट त्यांच्याशी ऑनलाईन कन्सल्टेशन केलं. तिकडनं पैसे भरून त्यांचं किट मागवलं कार्डिओटोन म्हणून. त्याने मला जरा बरं वाटायला लागलं. माझं पोट आणि घसा पण बिघडायचा आणि हृदयात पण हे व्हायचं, रेज्युट्रेशन व्हायचं होत होतं, तर बरं वाटायला लागलं. आज आता एक महिना होत आलाय, खूप बरं वाटतंय. मी कोल्हापूरला एसटीने आलोय, रात्री एसटीमध्ये बसलो शिरूरवरनं, सकाळी आलो, व्यवस्थित जिने पण चढतोय. मला सुरुवातीला जिने चढायला पण त्रास व्हायचा. एकंदरीत होमिओपॅथीचं मला बराचसा गुण आलाय आणि खूप बरं वाटतंय. आत्ता मी सरांना आज पण भेटलो पर्सनली, ते म्हटले 3-3 महिन्यांनी आपण येत जा. Thank you.
Modern होमिओपॅथीच्या उपचारांचा एक महिना पूर्ण झाल्यावर दीपकजींनी त्यांच्या तब्येतीत खूप सुधार अनुभवला आहे. आता ते आरामात फिरू शकतात, कुठेही दूर प्रवास करू शकतात. त्यांचे सर्व त्रास कमी झाले आहेत आणि आता ते एक निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.